सदलगा येथे गॅस सिलेंडरची गळती होऊन स्फोट. चिकोडी तालुक्यातील सदलगा येथील प्रकाशनगर येथे गॅस सिलेंडरची गळती होऊन झालेल्या भीषण स्फोटात एकाचा मृत्यू तर एक जण गंभीर जखमी झाला आणि भिंतीखाली सापडल्यानं दोन लहान मुली देखील जखमी झाल्याची घटना घडली आहे. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की सदलगा शहरातील बांधकामासाठी नांदेड, महाराष्ट्र येथून आलेले काही मजूर प्रकाशनगर येथील एका खोलीत राहत होते. त्या मजुरापैकी सूर्यकांत शेळके वय 55 या कामगाराचा या गंभीर स्फोटामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला. त्याच्यासोबत असलेला कामगार तोही भाजून गंभीर जखमी झाला. त्यालाही उपचारासाठी चिकोडी येथील शासकीय रुग्णालयात पाठवलं असल्याचं तेथील उपस्थित असलेल्या लोकांकडून समजते. चालू गॅस सिलेंडरची पाईप कट झाल्यानं रात्रभर गॅसची गळती होऊन खोलीमध्ये गॅस साठला होता. त्यातीलच एकाने पहाटे 4:30च्या सुमारास विद्युत लाईट लावताना गॅसचा भयानक स्फोट झाला आणि आजूबाजूच्या भिंतीला तडे जाऊन काही भिंतीला भगदाड पडलं तर घरचा दरवाजा सुमारे 15 ते 20 फुटापर्यंत दूरवर जाऊन पडला. स्फोट झालेल्या घरालगत असलेल्या घरातील दोन मुलींच्या पायावर भिंत पडून त्याही जखमी झाल्याचं तेथील स्थानिक लोकांकडून सांगण्यात आलंय. घटनेनंतर सदलगा शहरातील अग्निशमन दलाचे कर्मचारी व NDRF टीमचे कर्मचारी देखील घटनास्थळाला भेट दिली होती. सदर घटनास्थळी जखमी झालेल्या सर्वांना उपचारासाठी लगतच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. घटनास्थळी सदलगा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी यांनी भेट दिली आहे. शिवार न्यूजसाठी इसाक नदाफ, दत्तवाड.